विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवार जाहीर करण्यात राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना आघाडीवर आहे. आतापर्यंत राज ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीसाठी सात उमेदवार जाहीर केले आहेत. मात्र आता राज ठाकरेंनी पुतण्या आदित्य ठाकरेंविरोधातही आघाडी उघडली असल्याचं दिसून येतं. शनिवारी राज ठाकरेंची वरळीत सभा पार पडली. या सभेत त्यांनी मनसे नेते संदीप देशपांडे यांचं तोंड भरून कौतुक केलं. संदीप देशपांडे यांनीही वरळीसाठी आपलं व्हिजन मांडलं.
गेल्या तीन चार महिन्यापासून आपण वरळीच्या प्रत्येक बिल्डिंगमध्ये, प्रत्येक चाळीमध्ये, प्रत्येक झोपडपट्टीमध्ये, प्रत्येक घरामध्ये आपण फिरतोय, लोकांना भेटतोय, त्यांच्या समस्या जाणून घेतोय. कॅम्पेन राबवलं होतं की मत मागायला नाही, तुमचं मत जाणून घ्यायला येतोय आणि त्याला वरळीकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अनेक लोकांनी अनेक प्रश्न अनेक ठिकाणी मांडले.
आदित्य ठाकरे वरळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यामुळे राज ठाकरे आपल्या पुतण्याविरोधात संदीप देशपांडे यांना उमेदवारी देणार का याबाबत चर्चा सुरू झाल्या आहेत. राज ठाकरे यांनी थेटपणे संदीप देशपांडे यांचं नाव वरळीतील उमेदवार म्हणून जाहीर केलं नसलं तरी ज्या पद्धतीने व्हिजन वरळी हा कार्यक्रम पार पडला ते पाहता आदित्य ठाकरे यांच्या विरोधात संदीप देशपांडे यांनाच उमेदवारी देण्याच्या विचारात राज ठाकरे असल्याचं दिसतं. यावेळी राज ठाकरे यांनी केलेल्या भाषणात संदीप देशपांडे यांनाच उमेदवारी देण्यात येणार असल्याचे संकेत मिळाले.
मगाशी अनेक जण बोलले संदीप सारखा आमचा हिरा, खरंच हिरा येतो, पण अत्यंत संदीप हा अत्यंत राजकीय दृष्ट्या किंवा या संपूर्ण भागाच्या बद्दल अत्यंत जागृत असलेला मुलगा आहे. तो अत्यंत अभ्यासू आहे, विषयावरती बोलणार आहे आणि जर घडू शकतं तर हो म्हणून सांगणार आहे, घडू शकत नसेल तर नाही म्हणून सांगणार आहे. आज त्याने हे तुमच्यासाठी हे विजन वरळी ठेवलेलं आहे, एकदा बघून घ्या. मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, अरे जे चांगलं काम करतायत त्यांच्या पाठीशी शाबासकीची थाप बसणार आहे की नाही बसणार आहे? की ज्यांनी आजपर्यंत एवढा सगळा गोंधळ घालून ठेवला आहे राजकीय, सामाजिक आणि सगळ्याच दृष्टिकोनातनं, त्यांच्याच जर पाठीवरती जर समजा परत थाप बसणार असेल तर तुम्हाला काय हात जोडून जातात, अजून दुसरं मी काय करू शकतो? कोण उपयोगाला येत आणि कोण उपयोगाला येत नाहीये एवढा फक्त विचार करा आणि पुढे जा. आज वरळीच्या या सर्व समस्या लवकरात लवकर सुटोत, त्याच्यासाठी आमच्याकडनं जे काही प्रयत्न करण्यासारखे असतील एवढे.
प्रयत्न शंभर टक्के आमच्याकडनं होणार म्हणून तुम्ही लक्षात ठेवा.
आदित्य ठाकरे यांच्या वरळी मतदारसंघात मनसेकडून यापूर्वीच संदीप देशपांडे यांच्या नावाचे बॅनर झळकवण्यात आले होते. राज ठाकरेंच्या वाढदिवशी याच बॅनरच्या माध्यमातून मनसेकडून विधानसभेचं जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं होतं. या सर्वच बॅनरवर संदीप देशपांडे यांची शुभेच्छा देणारे फोटो होते. त्यामुळे आदित्य ठाकरे यांच्या विरोधात संदीप देशपांडे अशीच वरळी मतदारसंघात लढत होईल असं बोललं जात आहे. राज ठाकरे यांनी यापूर्वी सात विधानसभा मतदारसंघातील उमेदवार जाहीर केले आहेत. यात मुंबईतील शिवडी मतदारसंघातून बाळा नांदगावकर, पंढरपूर मतदारसंघातून दिलीप धोत्रे, लातूर ग्रामीणमधून संतोष नागरगोजे, हिंगोली विधानसभा मतदारसंघातून बंडू कुटे, चंद्रपूर मतदारसंघातून मनदीप रोडे, राजुरा मतदारसंघातून सचिन भोयर आणि वणी मतदारसंघातून राजू उंबरकर यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यानंतर आता वरळीतनं संदीप देशपांडे यांना उमेदवारी देण्याबाबतचा विचार राज ठाकरे करीत असल्याचं शनिवारी झालेल्या भाषणातून दिसून आलं. Saprem Marathi bureau, Mumbai.